तर ड्रायव्हिंग लेसन्स इन मराठीच्या तिसऱ्या लेसनमध्ये आपण बघून घेणार आहोत ॲक्च्युअल गाडी चालवायची कशी आहे, म्हणजे मूव्ह कशी करायची आहे. लेसन वन आणि टूमध्ये आपण भरपूर बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या शिकून घेतल्या आहेत. त्या गोष्टींना इम्प्लिमेंट कसं करायचं, जे कंट्रोल्स आपण शिकून घेतले आहेत, हँड कंट्रोल्स, फूट कंट्रोल्स, या सर्व गोष्टी त्यांना आपण या लेसनमध्ये जे ते इम्प्लिमेंट करण्याचा ट्राय करणार आहेत. तर चला सुरू करूया. तर गाडी चालू करण्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ड्रायव्हिंग आपण पहिल्यांदा शिकतोय, त्यामुळं आपल्याकडे लर्निंग लायसन्स असायला पाहिजे. आपल्या बाजूला एक एक्सपर्ट ड्रायव्हर असायला पाहिजे ज्याच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असायला पाहिजे. गाडीच्या फ्रंट आणि रिअर विंडशील्डवर जे ते रेड इनिशियल्समध्ये यल लिहिलेलं असायला पाहिजे. तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवूनच मग आपण गाडीच्या स्टेअरिंगवर बसायचं आणि गाडी चालवायला सुरुवात करायची. गाडी चालू करायच्या आधी कधीही सीट बेल्ट लावून घेणं गरजेचं आहे. तर सीट बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर आता आपण बघून घेऊ गाडी चालू कशी करायची. तर गाडी चालू करण्याच्या आधी आपल्याला कन्फर्म करायचं आहे की गाडी न्यूट्रलमध्ये असायला पाहिजे. तर न्यूट्रलमध्ये याच्यासाठी गाडी आपण चालवायला शिकतोय, जर आपण गाडी फर्स्ट गिअरमध्ये किंवा कुठल्याही गिअरमध्ये टाकून जर चालू केली आणि आपल्याला क्लचची पोझिशन माहिती नाही, क्लच जर आपला अचानक सुटला तर गाडी जी आहे ती पुढे जाऊ शकते किंवा बंद पडू शकते. त्यामुळं शिकत असताना नेहमी गाडी चालू करताना न्यूट्रलमध्ये चालू करायची आहे. त्याच्यानंतर गाडीचा क्लच जो आहे तो प्रेस करूनच आपल्याला गाडी चालू करायची आहे. काही गाड्यांमध्ये क्लच प्रेस न करता ही गाडी चालू होते, पण ही फ्रॉन्क्स आहे याच्यामध्ये गाडी क्लच दाबूनच चालू होते. तर तुम्ही ही प्रॅक्टिस करताना नेहमी क्लच दाबूनच गाडी चालू करण्याची प्रॅक्टिस करा. क्लच दाबून गाडी चालू करण्याचे काय काय बेनिफिट्स आहेत ते आपण नंतरच्या व्हिडिओजमध्ये बघून घेणारच आहोत. पण आता इनिशियली लक्षात ठेवायचं आहे की गाडी कधीही चालू करताना न्यूट्रलमध्ये आणि क्लच प्रेस करूनच गाडी चालू करायची आहे. द्यायची आहे. मी क्लच प्रेस केला आहे, फिरवून जेव्हा आपण सोडून देतो आणि गाडी आता स्टार्ट झालेली आहे. काही गाड्यांमध्ये गाडीची की नसते, पुश बटन असतं. तर जर तुमच्या गाडीला पुश स्टार्ट आणि पुश स्टॉप असेल तर ते पण लक्षात घ्यायचं आहे की गाडी जवळ असून गाडीचा आपण जेव्हा पुश बटन दाबतो तेव्हा गाडी चालू होईल. त्या केसमध्ये पण आपल्याला क्लच प्रेस करूनच आणि गाडी न्यूट्रल ठेवूनच गाडी स्टार्ट करायची आहे.
तर गाडी पहिल्यांदा स्टार्ट करताना किंवा पहिल्यांदा चालवताना लक्षात घ्यायचं आहे की गाडी अशा ठिकाणी चालवायची आहे जिथे सुना रस्ता असेल जनरली किंवा कुणी येत जात नसेल, जेणेकरून कुणाला इजा पोचणार नाही, तुम्हाला स्वतःला पण इजा पोचणार नाही. तर गाडी मी आता स्टार्ट केली आहे. गाडीचा मी क्लच प्रेस करतोय. क्लच प्रेस करून फर्स्ट गिअर मी टाकला आणि गाडी चालायला लागली आहे. ठीक आहे, ॲक्सिलेटरचा यूज मी अजून करत नाही आहे, फर्स्ट गिअरमध्येच गाडी आहे. आता मी काय करतोय, गाडीचा क्लच प्रेस केला आणि सेकंड गिअर टाकला. ठीक आहे, आणि पाय मागे करून घेतला आहे. गाडी आता नॉर्मल स्पीडनी चालते. मी ॲक्सिलेटरवर अजून पाय ठेवला नाही आहे, गाडी तिची तिची पुढे चालते. ठीक आहे, आता मी गाडी थांबवून घेईल, क्लच प्रेस करेल आणि मग ब्रेक प्रेस करेल. गाडी थांबली आहे. ठीक आहे, परत एकदा ट्राय करू. गाडीचा क्लच मी प्रेस केला आहे, फर्स्ट गिअर टाकला आहे, हळूहळू गाडीचा क्लच सोडतोय. गाडीचा क्लच जर मी एकदम सोडला तर काय होईल, फर्स्ट गिअरमध्ये गाडी टाकली मी आणि गाडीचा क्लच जर मी एकदम क्विकली सोडून दिला तर गाडी काय होईल, झटका देईल आणि बंद पडेल. ठीक आहे, त्याच्यामुळे गाडीचा क्लच जो आहे तो एकदम स्लोली स्लोली सोडायचा आहे. मी परत गाडी चालू केली आहे, क्लच मी परत प्रेस केला आहे, फर्स्ट गिअर टाकला आहे. ठीक आहे, गाडी हळूहळू परत पुढे जायला लागते. गाडी थोडी मोशनमध्ये आली, मी क्लच प्रेस केला, सेकंड गिअर मी टाकला आहे. ठीक आहे, अजूनही मी ॲक्सिलेटर पेडल जो आहे तो प्रेस करत नाही आहे. गाडी नॉर्मल स्पीडने जे सेकंड गिअरचा जो आहे मिनिमम स्पीड आहे वीसचा, त्याच्याने गाडी चालते. आणि मला गाडी इंडिकेशन देते की फर्स्ट गिअर जो आहे तो टाकायचा आहे, गाडीचा स्पीड स्लो आहे. तर मी गाडी थांबवतो, क्लच प्रेस करून ब्रेक दाबतो आणि गाडी न्यूट्रलला टाकतो. ठीक आहे, रिव्हर्स गिअरमध्ये गाडी घेताना पण सेमच करायचं आहे. मी क्लच प्रेस केला आहे, गाडी रिव्हर्सच्या गिअरमध्ये टाकली आहे आणि या केसमध्ये मला ओ आर व्ही एम आणि I R V एमचा उपयोग करून आणि तुमच्या गाडीला जर रिअर कॅमेरा असेल तर त्याचा उपयोग करून बघायचं आहे की गाडीच्या मागे काही ऑब्स्टॅकल येत नाही आहे. आणि हळूहळू क्लच प्रेस करून, क्लच रिलीज करून सॉरी, गाडीला हळूहळू मागे घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे क्लच आणि ब्रेक याचा उपयोग करून गाडी आपण फॉरवर्ड घेऊ शकतो आणि रिव्हर्स घेऊ शकतो. आता गाडी मुवमेंटमध्ये असल्यावर जर आपण फक्त ब्रेक दाबला, क्लच दाबला नाही तर काय होईल ते आता आपण बघून घेऊ. तर गाडी मी आता फर्स्ट गिअरमध्ये टाकली आहे. ठीक आहे, मी क्लच सोडला आहे, ठीक आहे, पाय मागे घेतला आणि मी फक्त ब्रेक प्रेस करतो. ठीक आहे, फक्त ब्रेक प्रेस केल्यानंतर काय झालं, गाडी तर थांबली पण गाडीचं इंजिन जे ते बंद होऊन गेलंय. असं का झालं? कारण आपण गिअर टाकून जे गाडीला कमांड दिली आहे की पुढे जा, गाडी पुढे जात असताना फक्त आपण ब्रेक प्रेस केल्यामुळे काय झालं, गाडीला कमांड थांबण्याची भेटली आणि गाडी पुढे जा आणि थांबण्याच्या कमांडमध्ये कधीही ब्रेक विनर होतो आणि गाडी थांबून जाते आणि गाडी थांबल्यामुळे जे क्लच आपण प्रेस केला नाहीये आणि गाडीचं इंजिन बंद होतं. त्यामुळं अशा स्पीडमध्ये असल्यावर आपण गाडीचा आधी क्लच प्रेस करायचा आहे आणि मग ब्रेक प्रेस करायचा आहे, म्हणजे गाडी थांबेल पण गाडीचं इंजिन जे ते बंद होणार नाही. कसं ते आता आपण करून बघू. ठीक आहे, मी परत एकदा गाडी स्टार्ट करतो. फर्स्ट गिअरमध्ये मी गाडी टाकली आहे. ठीक आहे, गाडी चालते पुढे. ओके, आता मी क्लच प्रेस केला आणि मग ब्रेक प्रेस केला. आता या केसमध्ये काय झालं, गाडी थांबली पण गाडीचं इंजिन बंद नाही झालं. ओके, ॲक्सेलरेटरचा उपयोग आपण या लेसनमध्ये मुद्दाम जो आहे तो शिकलो नाहीत, कारण हा तुमचा फर्स्ट डे गाडी चालवायचा. त्यामुळं जर तुम्ही गाडीच्या ॲक्सेलरेटरवर चुकून पाय ठेवाल आणि गाडी जर एकदम स्पीडमध्ये जायला लागली तर तुम्ही घाबरून जाल. म्हणून फर्स्ट डेला जे त्या ॲक्सेलरेटरचा उपयोग जनरली टाळायचा आहे. तर आजच्या लेसनमध्ये आपण शिकून घेतलं क्लच आणि ब्रेकचा उपयोग करून आणि गिअर टाकून गाडी पुढे आणि मागे कशी घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा, काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र.